असतात, सगळे मिळून मिसळून काम करतात. परंतु तुमच्याकडे कुठला मराठा समाजाचा नेता आला, विशिष्ट पक्षाचा नेता आला की तुम्ही त्याच्या विरोधात रान उठवता. बार्शी तालुक्याचा आमदार राजभाऊ राऊत काय त्या टीकेला चुकलं? एक चूक सांगा तुम्ही, एक या महाराष्ट्राने एक चूक सांगाल त्या माणसाची काय? अहो, तुमच्या सभा घ्यायला त्यांनी सहकार्य केलं, तुमच्या शेवटच्या उपोषण सोडायला एक पण येत नव्हता. सरकार तुम्हाला वैतागलं होतं. त्या टायमाला या बार्शीतल्या छाव्यांनी सगळ्यांनी मिळून राजभाऊला पाठवलं तुमच्याकडे. आम्हाला माहित नव्हतं तुम्ही त्याचं असं राजकारण करचाल म्हणून. अहो, तुम्ही त्याच्या घरच्यावर गेलात, जी आमची माता माऊली आहे, हा अख्ख्या बार्शी तालुक्याला सांभाळणारा आमचा ठाण्या वाघ राजभाऊ राऊत आहे आणि त्याला सांभाळणारी ती आमची रणरागिणी, आमची माय माऊली आहे. त्या माऊलीवर जर तुम्ही बोलताल, याद राखा, तुम्हाला काही अधिकार नाही. त्या राज्यात मोगलाई अजून पण लागलेलं नाही. तुम्ही काय म्हणता, तुम्हाला बोलायला येतं, बोलायला तोंड आम्हाला पण दिले दादा, आम्ही ती सभ्यता सोडणार नाही, आमचे ते संस्कार नाहीत. तुम्ही बोललात कारण मी अगोदरच म्हणलं तुम्हाला अंतर चाललाय, असू द्या, काय हरकत नाही. कालांतराने या सगळ्या गोष्टी होत असतात. इथून पुढे तुमचा आमचा कुठला संबंध राहणार नाही. ठेवायचा का संबंध? ठेवायचा का संबंध? इथून पुढे आपल्याला आपल्या संघटनेचा आपल्या आपल्या हिशोबाने आपलं मराठा आरक्षणाचं काम करायचं ना. आता महाराष्ट्राला पण कळू द्या, खरा छत्रपतीचा वारस कोण आहे, खरा छत्रपतीचा मावळा कोण आहे आणि खरी दिशाभूल कोण करताय हे महाराष्ट्राला पण कळू द्या. तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांना मी एकच विनंती करतो, तुम्ही कुणावर टीका करू नका, तुम्ही कुठल्या समाजाच्या अंगावर जाऊ नका. तुम्ही जर कुठल्या समाजाला दगड नाही मारला तर तो समाज तुमच्याकडे येणार नाही. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका घेतो. मी फक्त तुम्हाला एक महिना मागतो, तमाम माझ्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांना मी फक्त एक महिना मागतो. मराठा आरक्षणाचा विषय हा अण्णा शिंदे मार्गी लावून देतो, कारण तथागत भगवान गौतम बुद्धाने आपल्याला एक संदेश दिलेला आहे शांततेचा. याच्यापूर्वी आपण 58 मोर्चे काढलेले आहेत, शांततेच्या मार्गाने काढले आहेत. कुणालाही आपण दुखवणार नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात आपण जायचं नाही. आपला समाजाचा लढा, आपल्या लेकरांचा लढा अण्णा शिंदे इथून पुढच्या काळामध्ये चालू करणार. जर कोणाची हिंमत असेल तर माझ्या केसाला पण धक्का लावून दाखवा, त्याच्यानंतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही जबाबदार राहा.
येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाचं काम करत असताना एक आरक्षण समन्वय समिती म्हणून आपण स्थापन करणार आहोत. ज्या मराठा समाजाच्या संघटना आहेत त्या महाराष्ट्रातल्या भरपूर आहेत. तुमच्या आधी पण संघटना करत होत्या काम, असं काही नाही, भरपूर आहेत. त्या सर्व संघटना एकत्र घेऊन मराठा आरक्षण समन्वय समिती 24 तासात तयार करण्यात येईल आणि मराठा आरक्षण समन्वय समितीच्या अनुसार त्याच्यामध्ये कुणालाही मला प्रश्न विचारायला अधिकार राहतील. मी मालक नाही, मी समाजाचा मालक होणार नाही, मी समाजाचा सेवक बनूनच काम करणार. येणाऱ्या काळामध्ये समाजाला न्याय देण्यासाठी समाजाचं काम असतं. जे सरकार मायबाप असतं त्यांच्याकडनं जेवढं पदरात पडतं तेवढं घ्या, एक एक टप्पा पूर्ण करा. दादा, तुम्ही मराठवाड्याच्या मराठा आरक्षणासाठी बसलात, परंतु तो विषय तुम्ही बाजूला ठेवला, महाराष्ट्रातला मराठा आरक्षणाचा विषय घेतला, ठीक आहे, घ्या, काय हरकत नाही. परंतु आम्ही तुम्हाला, किशोर चव्हाण तुम्हाला आठवत असत, तुमच्या जवळचा माणूस, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं होतं, दादा आपली मागणी मराठवाड्याची आहे. कारण खरोखर मित्रांनो आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली थोडी परिस्थिती बरी आहे, कारण मराठवाड्यातला आपला मराठा समाज खूप गरीब आहे. आज तिथे एक माझी ताई आमरण उपोषणाला बसलेली आहे. मराठवाड्याच्या मराठा आरक्षणासाठी तिथे एक माझी ताई आमरण उपोषणाला बसलेली आहे. त्या ताईला मी फक्त विनंती करतो, ताई तुम्ही 2 दिवस थांबा, फक्त 2 दिवस थांबा. तुमच्या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी हा पश्चिम महाराष्ट्रातला भाऊ तुमच्या सोबत येत आहे, तुम्ही काळजी करू नका. पहिला विषय मराठवाड्याचा मिटवला जाईल, मराठा आरक्षणाचा विषय. पहिला विषय मराठवाड्यातला मराठा समाजाचा विषय मिटवला जाईल, त्याचा टप्पा पूर्ण करण्यात येईल. नंतर न पश्चिम महाराष्ट्रातला विषय मिटवला जाईल, सगळा टप्पा करून महाराष्ट्राचा विषय मिटवला जाईल. मी तुम्हाला एवढा शब्द देतो, येणाऱ्या 1 महिन्याच्या काळामध्ये महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणाशिवाय वंचित ठेवणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला. आपण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण मराठा आरक्षण समन्वय समिती केल्यानंतर आपली मराठा समाजाची माझी अशी एक मागणी आहे, मी परवा पत्राद्वारे मुख्यमंत्र्याला कळवलेली आहे, कारण तो विषय आता सोडून द्या, त्यांचा आपला विषय संपला. आता आपण आपल्या विषयाकडे आपल्या कामाकडे लागतोय.
आपली मागणी अशी आहे, प्रामुख्याने पहिली मागणी मी अशी केलेली आहे, ज्या मराठा आरक्षणासाठी माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या, भावनेच्या भरात जाऊन त्यांनी त्यांचं जीवन संपवलं, त्याच्यामध्ये माझ्या बार्शीचा पण एक होता ना प्रसाद बेटे, कुठे गेला भैया आहे का? त्यानं मी एका संघटनेत काम करत होतो, तो माझ्या चळवळीतला तयार झालेला कार्यकर्ता होता. सगळ्या बार्शीला माहिती आहे, इथं माझा भैया आहे. शंभूराजे युवा क्रांती संघटना काढली त्यांनी. त्या माझ्या कार्यकर्त्यानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केली. असे शेकडो कार्यकर्त्यांना आत्महत्या केली. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडे प्रमुख मागणी आहे. माझी मागणी अशी आहे की ज्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या शेकडोच्या वर, त्या मराठा बांधवाच्या कुटुंबातील प्रत्येक एक सदस्याला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये शासकीय सेवेत सामावून करून घ्यावं, जेणेकरून जर मी एक महिन्यानं मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावत असेल तर माझं पहिलं कर्तव्य.